मुलानं चूक केली तर कानाखाली लावला आई, रडा लागलं तर कडीवर घेणार, माझं लय लाडकं म्हणणार. सगळ्या चुका माफ होतात ते माऊली.
विठू माऊली.
वयाच्या 16व्या वर्षी, अरे बापरे,
पट्टाला लागला.
आणि ताकदीचा गडी आहे समोरचा सोनू.
घुटना नावाची पक्कड आणि पायाला सिंगल नेल्सन.
आ गया.
तिथंच कब्जा घेतला. जरा थांबा म्हणतोय माऊली, थांबवा, एक मिनिट थांबवा.
काढल्यावर बघायचं ती तब्येत. वय वर्षे 22-23 आहे.
मार मार साडे.
आणि एकेरी पटाला लागलेला आहे.
ए, हट हट हट.
निकाल टाकण्याचा प्रयत्न हुकला.
अंदर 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 अंदर.
फिरते राहा, फिरते राहा मंडळी. आज अखंड कुस्तीचा परिवार आणि गडगोत गोळा झाला महाराष्ट्र येळ्ळूर मैदानाला. अखंड कुस्तीचा गडगोत.
एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करायचा आणि देवाचं नाव घेताना हिचकीच करायची नाही.
सगळ्यांनी मिळून.
मी पणा बाजूला ठेवून बोला. मी पण ज्याचे पक्व फळापरी गळले रे, जीवन त्याला कळले रे, तो जीवनाचा आनंद यात्री होतो. बजरंगबली की. धन्यवाद मंडळी. अवघं दुमदुमला येळो.
तुमचा काय तो कमिटमेंट करा कमिटीची.